छत्रपतींच्या जन्माने पावन झालेल्या भूमीमध्ये, त्याचबरोबर आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये आपण सगळेजण जमलेलो आहोत. आणि आजचा सभेचा विषयच आहे की आपले जे आपले खासदार साहेब आहेत, जे आपल्या गावचे आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित आहोत. खरं तर काल शॉर्ट नोटीसवर हा आपल्या सगळ्यांपर्यंत मेसेज आला आणि आपण बहुसंख्येने इथं उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्या गावकऱ्यांचं, ग्रामस्थांचं मी मनापासूनचा आभार व्यक्त करतो. खरं तर राजकीय अभिनिवेश आपण सगळ्यांनीच बाजूला ठेवून, मग कोणी दोन राष्ट्रवादीचे असतील, कोणी दोन शिवसेनेचे असतील, कोणी भाजपचे असतील, काँग्रेसचे असतील, वंचितचे असतील, हा सगळा उपापोह इथं न होता आपल्या नारायणगावचे भूमिपुत्र आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सगळ्यांनी इथं यायला पाहिजे, या निमित्ताने आपण सगळेजण उपस्थित आहोत. खरं तर गेल्या 10-20 वर्षापासून आपण सातत्याने पाहतोय आपलं गाव मोठं होतंय आणि आपलं गाव मोठं होत असताना फक्त गाव नुसतं वाढून न होता तर ते गाव सुंदर होईल, गाव चांगलं होईल आणि गाव एक चांगल्या धर्तीवर आपल्या संपूर्ण जिल्ह्यात, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आपल्या संपूर्ण देशामध्ये गावाचं नाव कसं जाईल यासाठीचा प्रयत्न आपण सगळे मंडळी करतो. खरं तर अनेक उपभोग या सगळ्या गोष्टींचा आपण करत असताना अनेक असे विकास कामं आहेत की निश्चित स्वरूपात narayangaon आणि narayangaon परिसर हे वेगळ्या धर्तीचं गाव आहे हे नेहमीच आपण नारायणगावकरांनी दाखवून देतो. आणि मला वाटतं गॅस शवदाहिनी हा त्यातला सर्वोत्तम विषय असेल की अख्ख्या संपूर्ण भारतामध्ये narayangaon हे एकमेव गाव असेल का जिथं आणि जिथं फक्त आणि फक्त आपण सगळेच्या सगळे विधी हे गॅस शवदाहिनीमध्ये करतो, यासाठीचा आपला परिसर आपण वेगळेपणा आपलं सिद्ध करतो. आणि मग ह्या अशाच गावाचं वेगळेपण सिद्ध करण्यासाठी खरं तर गेल्या मागच्या अनेक वर्षामध्ये अनेक लोकांनी प्रयत्न केले. मग त्यामध्ये माननीय शाबीरभाई शेख असतील, त्यामध्ये आपल्या विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर असतील, आत्ताच ज्यांना पद्मश्री मिळाला ते डॉक्टर डोळे असतील किंवा डॉक्टर राऊतांसारखं व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या सर्पदंशाच्या माध्यमातून अनेक देशांमध्ये जाऊन सुद्धा आज त्यांनी व्याख्यान करून आपलं नारायणगावचं नाव केलं. आणि मग narayangaon narayangaon म्हणून आपण जे काम करतोय, भूमिपुत्र संसदेमध्ये जातो. मागच्याही पंचवार्षिकला आपण सगळ्या मंडळींनी, आपल्या सगळ्यांना आठवत असेल, मागच्या वेळेस आज तरी मी समजा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं काम करत असेल, वरती युती असेल, परंतु मागच्या वेळेस सुद्धा खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असताना सुद्धा नाना असतील, मी असेल किंवा अनेक सहकारी मंडळी असतील इथली की जे सातत्याने शिवसेनेचं काम करत होतो, त्यांनी रशीदभाई आपण सगळ्यांनी येऊन त्यावेळेस सुद्धा पाठिंबा जाहीर केला होता.
त्यावेळेस सुद्धा आपल्या कोल्हे साहेबांना शुभेच्छा व्यक्त केल्या होत्या. काही प्रस्ताव, काही प्रश्न आपल्या गेल्या पंचवार्षिकच्या निश्चित स्वरूपात पेंडिंग आहेत. आज आमची बायपासमधली मंडळी इथं उपस्थित आहे, काही रस्त्याचे प्रश्न घेऊन काही मंडळी इथं उपस्थित होते. आज गाव बैठकीत ती मांडली नसतील तरी सुद्धा खासदार साहेबांना विनंती हीच आहे की आपल्या गावातले प्रश्न सोडवण्यासाठी आपण जास्तीचा वेळ निश्चित स्वरूपात रशीदभाईंनी सुद्धा आपली जी व्यथा मांडली, ठीक आहे, मागच्या पंचवार्षिकला थोडंसं नवीन असल्यावर रशीदभाई अडचणी असतात, खाली काम करायचंय, वरती काम करायचंय, देशाचं बघायचंय, हे सगळं करत असताना खासदार साहेबांना विनंती ही सुद्धा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आहे. विनंती करतोय की आपल्या जे काही प्रश्न असतील त्याच्यावर कोणावरही अन्याय न करता, कोणालाही दुर्लक्षित न करता ते प्रश्न सोडवण्यासाठी तुमची अग्रगण्य भूमिका निश्चित स्वरूपात असली पाहिजे आणि ती निश्चित स्वरूपात असणार आहे. कारण अनेक व्यथा आहेत, अनेक प्रश्न आहेत, परंतु आज मात्र आपण आपल्या घरात जरी भांडण असलं रशीदभाई तर ते दुसऱ्याला दाखवून उपयोग नाही. त्या पद्धतीची आज गावकीची बैठक आपण आयोजित केली आहे आणि निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एकमुखी पाठिंबा आपण निश्चित स्वरूपात आपल्या अमोल कोल्हे साहेबांना आपण जाहीर करणार आहोत. आणि तो आपण बऱ्याच करता मंडळींनी, ज्येष्ठांनी जाहीर केल्यानंतर आम्ही काही बोलायचं किंवा आम्ही त्याच्यावर वेगळं काही सांगायची गरज नाही, कारण ज्यांनी ज्यांनी आपल्याला मार्ग दाखवून दिलेत त्यांच्याच मार्गावर जाऊन आपल्याला काम करायचंय आणि निश्चित स्वरूपात एक वेगळेपण, एक चांगला आदर्श narayangaon घडवायचंय, यासाठीचा हा प्रयत्न आहे. अनेक विषय जरी असले तरी आजचा विषय आपला एवढाच आहे की आपण सगळ्यांनी मिळून, खरं तर मला मगाशी रशीदभाईंनी सांगितलं खरोखर की आपण आजपासून कामाला लागलो. आज इथं जवळजवळ 700-800 हजार लोक असतील, एका लोकांनी एकानी 100 लोकांचे आणि तेवढे नातेवाईक निश्चित स्वरूपात आपल्याकडे आहेत. आपल्या नातेवाईकांपर्यंत गेलो, आपल्या मित्रमंडळींपर्यंत गेलो, आपल्या बाहेरगावच्या ज्या मित्रमंडळी आहेत त्यांच्यापर्यंत जरी पोहोचलो तरी निश्चित स्वरूपात जुन्नर तालुक्यातून न भूतो न भविष्यती असं लीड ह्या अमोल कोल्हेंना मिळाल्याशिवाय राहणार नाही. यासाठीचा प्रयत्न मात्र आपल्याला सगळ्यांना करायचा. आज पाठिंबा दिलाय, पाठिंबा देऊन मग ठराविक नेते मंडळी काम करतील, कार्यकर्ते काम करतील असं न करता माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना ही आहे.